अक्षय तृतीयेला यापैकी दोन उपाय करा, मिळेल अक्षय धनलाभ. जय श्रीराम. आजच्या व्हिडिओमध्ये मी अक्षय तृतीयेला करायचे असे दोन सोपी उपाय सांगितलेले आहे की ज्यामुळे तुम्हाला धनप्राप्ती नक्की होऊ शकते. Akshaya tritiya महापर्व या दिवशी मंगल कार्य मुहूर्त न बघता देखील करता येतात, कारण हा दिवस शुभ असल्याचे मानले गेले आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले दान नष्ट होत नाही आणि त्याचे फळ अनेक जन्मापर्यंत मिळत राहते. तर आज आपण जाणून घेऊया की असे कोणते काम आहे जे या दिवशी केले जाऊ शकतात आणि आम्ही आपल्याला अठरा विकल्प देत आहोत, त्यातून आपण दोन कामं देखील केले तरी अक्षय धनलाभाचे योग घडतील आणि देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहील. तर बघूया काय कामे आहेत ते. एक, या दिवशी लोकांना गोड पदार्थ खाऊ घालावे आणि शीतल पाणी प्यायला द्यावे. दोन, उन्हाळ्यापासून बचावासाठी गरजू लोकांना छत्री, मटका आणि पंखा दान करावा. तीन, मंदिरात किंवा सार्वजनिक स्थळी प्याऊ किंवा वॉटर कूलर लावण्याची व्यवस्था बघावी. भंडारा करून गोडधोडाचे जेवण द्यावे, याने अनंत पुण्य मिळते. चार, अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रभू विष्णूंची देवी लक्ष्मीसह पूजा करावी. पाच, अक्षय तृतीयेला प्रभू विष्णूंना पिवळं फूल अर्पित करावं आणि पिवळे वस्त्र धारण करून तुपाचे नऊ दिवे लावून पूजा करावी. सहा, श्री विष्णू सहस्रनाम पठण आणि श्री सूक्त पाठ केल्याने जीवनात धन, यश, पद आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. सात, आजारापासून त्रस्त असणाऱ्यांनी या दिवशी रामरक्षा स्तोत्र पाठ अवश्य केले पाहिजे. आठ, अक्षय तृतीयेला चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्यांची खरेदी शुभ ठरते. नऊ, नवीन वस्त्र धारण करून मंदिरात अन्न आणि फळ दान करावे. दहा, रुग्णालयात गोड पदार्थ, पाणी आणि फळं वितरित केल्याने अनंत पुण्य प्राप्त होते. अकरा, या दिवशी आपल्या मित्रांना किंवा विद्वान लोकांना धार्मिक पुस्तक दान केल्याने देवगुरु बृहस्पती प्रसन्न होतात. बारा. विद्यार्थ्यांनी या दिवशी कठीण परिश्रम करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. विद्यार्थ्यांनी देवासमोर संकल्प घ्यायला हवा आणि आता कठीण परिश्रम करेल. तसेच आई वडील आणि गुरूंचा आशीर्वाद घ्यायला हवा, कारण या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद अनंत फलदायी ठरतो. तेरा. या दिवशी कोणतेही शुभ कार्य प्रारंभ करता येईल. वाहन खरेदी करू शकता किंवा घरात मंगल कार्य करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नाही. चौदा. या दिवशी छत्री दान नक्की करावी आणि जागोजागी लोकांसाठी पाण्याची व्यवस्था करावी. पंधरा. आहारात सातूचे सेवन करावे. या दिवशी सातू सेवनाचे अत्यंत महत्त्व आहे. सोळा. मंदिरात पाण्याचे पात्र आणि पूजा थाल, घंटा व इतर पूजेचे सामान दान करावे. सतरा. देवघरात पूर्ण चोवीस तास तुपाचा अखंड दिवा लावावा. अठरा. या दिवशी श्री रामचरित्र मानस मधील अरण्यकांड पाठ करावे. यात प्रभू राम, ऋषी आणि महान संतांना दर्शन देतात. याने जन्मजन्मांतराचे पुण्य फळ प्राप्त होते. याने रामकृपा मिळते. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.